हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे शनिवार. आज मी गुरुचरित्र पारायण करणार आहे स्वामीचं. बघा, तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये पुढं कसं कसं करते मी, कशा पद्धतीने करते गुरुचरित्र पारायण. माझे आतापर्यंत 5-6 पारायण झाले, ते 7वं पारायण आहे. नवनाथ ग्रंथाचं करीत असते, पण आता ह्या वेळेस मला गुरुचरित्राचं पारायण पूर्ण एक राहिलं होतं ना, 7-6 झालं ते, मग एक राहिलं मला ह्या महिन्यामध्ये चांगलं असते म्हणून सुरू करते, दाखवते तुम्हाला. हे बघा कशी साफसफाई करावं लागते सगळ्या सोफ्याचे कवर बिवर सगळे सगळे साफसफाई केली घरांची. आता लावायचं राहिले, दिवे बिवे घासून ठेवले तर सगळे झाले. आता काम आवरले, आता पूजा मांडायची. आणि ग्रंथ जसं दर म्हणजे रोजचा रूट असते ना, पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती अध्याय, त्याप्रमाणे आज मी वाचायला सुरुवात करते. प्रज्वल ते गेले स्कूलमध्ये आणि आता आवरते पूजा. त्यामुळं पूजा वगैरे मांडायला खूप टाईम होतो, नाही तर उद्यापासून सकाळी लवकर 4 वाजता उठूनच मी ग्रंथ वाचणार आहे. आज खूप उशीर झाला. आज 4च्या नंतर परत गुरुचरित्राचं वाचन करायचं नसते, नवनाथ ग्रंथाचं चालतंय. दरवर्षी मी नवनाथ ग्रंथाचं श्रावण महिन्यात करीत असते. त्यावेळेस म्हणलं आता गुरुचरित्राचं एक पारायण राहिलं होतं, 6 झालं ते पूर्ण, मग एक राहिलं होतं, 7 पारायण करायचे होते, तर ते आता श्रावण महिन्यामध्ये पूर्ण करते. ते दाखवते तुम्हाला मी कशी करते गुरुचरित्र पारायण आणि कशी माझी मांडणी आहे गुरुचरित्र पारायणाची, ती दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे. जसं जमेल तसं दाखवते, कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. हे बघा तांब्याचे भांडे सगळे पूजासाठी हे सगळं साहित्य लागते. तांब्या, समई, पंचारती, घंटी, हे सगळं बघा किती घाण झाले, मग त्याच्यामुळं घासून काढते, स्वच्छ करते त्याला. आता पितांबरी वापरली बघा, ती भैया म्हणून अशी आहे, खूप छान पितांबरी, तिने पटापट निघतात आणि हात पण घाण होत नाहीत ह्या पितांबरीने, आणि लवकर आणि खराब पण होत नाही, असे डागं डागं पण नाहीत पडत नंतर घासल्याच्या नंतर. दुसऱ्या पितांबरीने कसं हाताची पण आग होते आणि डागं पण पडतात घासल्यानंतर. तशी पितांबरी खूप छान आहे, पांढरी शुभ्र म्हणजे एकदम छान असे निघलेत. तांब्याचे पण निघतात, पितळाचे पण निघतात, मस्त आहे अशी पितांबरी. काय लई महाग पण नाही, स्वस्तच आहे.
हे आता झाले घासून. सकाळ सकाळी सगळं काम आवरून हे देवाची साफसफाई, पूजेचं साहित्य सगळं घेऊन घेतलं, सगळं एकत्र जमा केलं. हे बघा किती छान निघलेत. जास्त वेळ पण नाही लागला, 10 मिनिटात सगळे घासून झाले. घंटी वगैरे हे देवाचं हळदी कुंकाचं समई. मी नंतर ना हे आपले गाईचं शेण असते का, त्याची धूप, आम्ही धूप घरीच बनवतो. तूप टाकायचं आणि ती बनवायची. उन्हाळ्यात मी बनवून ठेवली होती. नंतर स्वामीसाठी चाफ्याची फुलं आणि झेंडूची फुलं आणली होती काल बाजारामधून. मग आता ही पूजा दाखवते तुम्हाला कशी करते. पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा. आधी दिव्यापासून सुरुवात करतात कुठल्या पण पूजेला. नंतर पाटाखाली रांगोळ काढायची, स्वस्तिक काढायची. पाट किंवा चौरंग ठेवू शकतो आपण पूजेसाठी. नंतर पाट ठेवला मी. नंतर वस्त्र टाकले, म्हणजे नाही का कोरे वस्त्र असतात पूजेला. येल्लो येल्लो पण असतात आणि रेड पण चालतात. नंतर समय, पहिल्यांदा समय हळदी कुंकू ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. तांदूळ हळदी कुंकू लावून दिवा ठेवायचा असतो. नंतर कळसाला हळदी कुंकाचे बोटं स्वस्तिक काढून आपलं कळसा त्यात सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं असतं कळसामध्ये. आंब्याचं झाड होतं आमच्या दारासमोर, पण त्या दिवशी ते काम सुरू केलं ते लाईटीचं नाही का, लाईट गेली तर ते कुणीतरी उपटून टाकलं, त्याच्यामुळे आंब्याचे पानं भेटलेच नाही. नंतर इथं शेजारी ह्याचा पानाचा वेल होता, तिथून 5 पानं आणले आणि तेच ठेवले. मग काय करायचं, आहे त्या टायमिंगला नव्हतं. मग आंब्याच्या ह्याच्यावर पानावर म्हणलं आहे तिथं, नंतर बघायला गेलं तर कुणीतरी झाड उपटून टाकलं ते. नंतर गणपतीची आधी हे करायचं, तो अभिषेक करायचा गणपतीचे सुपारीचा. नंतर आधी गणपतीची स्थापना करायची. कुठल्याही पूजेला आधी गणपतीची स्थापना करतात. मग नंतर शंख ठेवला. शंख उजव्या हाताला ठेवायचा असतो, घंटी डाव्या हाताला ठेवायची असते. स्वामीची मूर्ती नंतर स्वामीच्या मूर्तीचा पण अभिषेक करून घेतला. अशा प्रकारे बघा अभिषेक केला. सगळं घाई गडबडीत झालं. सकाळी लवकर सगळ्यांचे कामं बिमं आवरून सगळ्यांना प्रज्वल स्कूलला गेला. सगळे बाहेर गेल्याच्या नंतर हे अभिषेक हे व्यवस्थित टाईम लागतो ह्याला खूप पूजा करायची म्हणजे पहिल्या दिवशी खूप उशीर होतं. हे चाफ्याचे फुलं मग गॅलरीतलीच आमच्या घरीच चाफ्याचे फुलं स्वामीला खूप आवडतात, त्याच्यामुळं ते चाफ्याचे फुलं आणले आणि येलो कलरचे दत्ताला आवडतात येलो कलरचे, म्हणून येलो कलरचे झेंडूचे फुलं आणले बाजारामधून. घरीच हे फळं होते, मग ते फळंच ठेवले पूजेसाठी, 5 फळं. नंतर एका चौरंगावर मग ग्रंथ ठेवायचा असतो, त्याला पण लालच कपडा म्हणजे रेड किंवा येलो चालतो आहे. आणि ते उघडा नाही ठेवायचा ग्रंथ कधी, वाचायचं झालं की झाकून ठेवायचा असतो. कुठला पण ग्रंथ आपण सुरू केला ना तो उघडा कधी नाही ठेवायचा. वाचून झालं की त्याला त्याच पिसाने, ब्लाऊज पिसाने झाकून ठेवायचं. ही अशी केली पूजा. घरची पूजा पण करावं लागते.
नित्यसेवा आहे, नित्यसेवा पण करावं लागते आधी, नंतर ग्रंथ गुरुचरित्र पारायण सुरू करायचे. हे आमचं असं देवघर. फुलं आपल्या झाडाला खूप फुलं असतात, पण सकाळी सगळे तोडून घेऊन जातात. आम्ही उठायच्या आधी 4 वाजल्यापासूनच लोक येतात. नंतर हा स्वामीच्या फोटोला पण दिवा फुलं ठेवले, तो पण पुसून व्यवस्थित घेतला आणि त्याला रोज त्यांची सेवा असतेच. हळदी हे दिवा सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ती असते स्वामींच्या फोटोला. खूप छान फोटो आकर्षक असा समोरच हॉलमध्ये लावलेला आहे. देवघरामध्ये जागा नाही तिकडं, मोठा खूप मोठा आहे ना, त्याच्यामुळं इथं लावलं ह्याच्यात हॉलमध्ये. आणि नंतर मग संकल्प करायचा असतो आपल्याकडून नाही का, जसं होईल तसं पारायण शिव करा असं स्वामींना. आणि आपल्याला आपली इच्छा बोलायची असते कशासाठी आपण पारायण करतो. त्याच्यासाठी स्वामीला संकल्प करून निर्विघ्नपणे माझा हा <clears throat> 7 दिवसाचं पारायण पूर्ण होऊ दे हा असा संकल्प करून स्वामींना संकल्प सोडायचा असतो. हातात पाणी आणि फुल घेऊन किंवा तांदूळ घेऊन सुद्धा सोडू शकतो. नंतर एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची असती, अथर्वशीर्ष वाचायचं असतं. नंतर मग मी पहिला अध्यापासून सुरुवात करायची असती. स्वामीचरित्र ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथात इतकी ताकद आहे ना, संकल्प करून जर केला ना आपली इच्छा पूर्ण होतेच. त्याच्यामुळं गुरुचरित्र पारायण जसं मी सुरुवात केली तशी कसल्याच अडचणी नाहीत घरात, म्हणजे दुखणे असे नाही का, आजारी बिजारी कोणी पडत नाही. नाही तर पहिलं खूप प्रयोजन हे ते आजारी पडायचे सारखं, सर्दी खोकला हे ते. जेव्हापासून गुरुचरित्र सुरू केलं तेव्हापासून घरात आजार पण नाही, कसल्या अडचणी नाही. इतकी छान प्रचिती आलेली ना आम्हाला गुरुचरित्राची. आणि स्वामीची सेवा करायला सुरुवात केल्यापासून कसल्याच अडचणी नाहीत. कुठलेही कामं म्हणजे व्यवस्थित पार पाडतात. तसं तर आपण कष्ट करावेच लागतात, कष्टाशिवाय पर्याय नाही, पण त्या कष्टाला ह्या भक्तीची पण साथ पाहिजे. आणि गुरुचरित्र पारायण जसे केले नवनाथ ग्रंथाचे पण केले मी, आणि गुरुचरित्राचे पण म्हणजे आता झालं 7 पारायण, मला वाटलं तर मी अजून पण करू शकते. मग एवढं छान वाटतं ना गुरुचरित्र पारायण केल्यानंतर. संपत संपत आल्यावर करमत नाही, संपल्याच्या नंतर नाही का असं वाटतं सुरूच ठेवायला पाहिजे होता ग्रंथ. पण तसं नाही, त्याला खूप नियम असतात, ते नियम सगळे पाळूनच गुरुचरित्र पारायण करावं लागतात. घोंगडीवर नाही का, घोंगडी असती बसायला झोपायला, आणि कॉटवर बसायचं नाही, सोफ्यावर बसायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही. भरपूर नियम आहेत हे गुरुचरित्र पारायणाचे. एक धान्य खायचं, एकच भाजी खाते मी आता. हे गुरुमाऊलींनी सांगितलं भाज्या चालतात, पण मी पहिल्यापासून जी पहिल्या दिवशी खाल्ली का तीच तीच शेवटपर्यंत 7 दिवस तीच भाजी आणि तोच नैवेद्य असतो स्वामींना सकाळी संध्याकाळ. आणि आज मी ज्वारीची भाकरच खाल्ली, तीच स्वामींना पण तोच नैवेद्य आणि 7 दिवस पण तोच खायचा. ज्वारी किंवा म्हणजे गहू खाऊ शकतात, कुठलं तरी एक धान्य खायचं असतं. आणि नंतर मग पूजा वगैरे झाली, 2 अध्याय वाचून झाल्याच्या नंतर मग कपडे टाकले होते मशीनला. आज खूप लोड होता त्याच्यामुळे मशीनमध्येच कपडे टाकले. नंतर मी आले टेरेसवर कपडे सुकवायला. आज ऊन पडलं होतं मस्त, म्हणलं उन्हालाच वरतीच टाकावे कपडे. तसे तर मशीनमधून सुकून निघतात, थोडेफार असतात ओले, पण टाकावं लागतात बाहेर. मग वरती 12 ते 1 वाचायचं नसतं ना ग्रंथ, त्याच्यामुळे 1 तासात स्वयंपाक थोडासा राहिला होता तो पण करून घेतला आणि कपडे बिपडे सुकायला टाकले. बाकीचे 1 तासात सगळे काम उरकले. नंतर परत 1च्या नंतर अजून वाचायला बसले, 1 ते 4 वाजेपर्यंत. 4 म्हणजे 3:30लाच झालं वाचून, 4च्या नंतर नसतं वाचायचं. मग कालचे कपडे साफसफाई सगळे केलेले, सोफ्याचे कवर बिवर ते वरती होते ठेवलेले, मग ते पण घेऊन आले. काल सुकले नव्हते, मशीनमध्येच टाकले होते काल पण, पण वरती पाऊस सुरू होता ना, मग ते फिल्टरचे तिथे पत्रे टाकलेले, तिथे टाकले होते सगळे कपडे वगैरे. खूप छान आहे. ज्या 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 ज्याच्यानी म्हणजे ज्याला वाचणं होतं ना गुरुचरित्र पारायण, त्याने नक्की करावे. गुरुचरित्रात भरपूर ताकद आहे. आपले पूर्ण आपली जी इच्छा असेल ती पूर्ण होते, स्वामी करतातच. आणि ते नियम अटी पाळून करायचे, एवढे काही नियम नाहीत. एक धान्य खायचं, कॉटवर बसायचं नाही, म्हणजे मी खुर्चीवरच बसते, सोफ्यावर पण बसत नाही. आणि कपडे वगैरे स्वच्छ आणि कोरे कपडे घालूनच मी ग्रंथ वाचते. ही अशी देवपूजा वगैरे झाली. नंतर मग संध्याकाळची विष्णुसहस्त्रनाम घ्यायचं असतं. आपल्याकडून काही चूकभूल झाली ग्रंथ वाचताना तर विष्णुसहस्त्रनाम घेतल्यानंतर ते आपले नाही का ते घ्यावंच लागतं. गुरुचरित्र पारायण केलं ना सकाळी संध्याकाळी आरतीच्या आधी घ्यायचं असतं. नंतर आरती करायची, 2 टाईम आरती करायची, सकाळची एक करायची 10:30ची आणि संध्याकाळी 7-7:30ला करायची आरती. ही अशी मी पूजा मांडली. आणि स्वामीचे माळ पण असतेच, म्हणजे माळ घेण्यासाठी मग रात्री मग आता आरतीची वेळ झाली, मग तुपाचा दिवाच लावायचा असतो आरतीला, तेलाचा नाही लावायचा कधी. मग नंतर आम्ही रात्री विष्णू सहस्त्रनाम वाचून झाल्यानंतर आरती घेतली स्वामीची, दत्ताची. अशा 5 आरत्या घ्यायच्या रोजच्या. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. आता आरती झाल्याच्या नंतर मग काल शनिवार होता, मला उपवास होता, मी दुपारी सोडला होता. मग रात्री काय स्वयंपाक वगैरे नाही, पोरांना केलं तर खायला हे. मग प्रज्वल आला, बाहेर गेला तर खेळायला, आरतीच्या टायमिंगला घरी आला तर मला मला करायची आरती. मग त्यांनी आरती घेतली.
तो पण इतका चिडचिड करत होता ना ग्रंथ सुरू करायच्या आधी, म्हणजे मी गुरुचरित्र मला तेव्हा माहीत पण नव्हतं. नंतर प्रदीप दादांनी आम्हाला ही सेवा दिली होती, 7 पारायण करा आणि नवनाथ ग्रंथाचे 3 करा. तर इतकी छान प्रचिती आली ना आम्हाला ते सर दादांनी सांगितल्यापासून कसल्याच अडचण नाही. आणि प्रज्वल पण तब्येत पण छान झाली त्याची आणि आजारी तर कसलाच नाही पडला. पहिलं सारखं ॲडमिट करावं लागायचं. स्वामीच्या सेवेत गेल्यापासून कसलंच अडथळे नाही ना आजार नाही ना काहीच नाही. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मी ब्लॉग इथंच एंड करते, तोपर्यंत बाय बाय.